शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी झालेले महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी अखेर एकनाथ शिंदेंची शिवसेना पसंत केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून विलास शिंदे हे केवळ शरीराने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत होते, मनाने मात्र ते एकनाथ शिंदेंच्या सोबत असल्याचं वारंवार निदर्शनास आलं. शिंदेंच्या कौटुंबिक विवाह सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली आणि त्याच दिवशी तत्कालीन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विलास शिंदे हे एकनाथ शिंदेंच्या राजकीय संपर्कात आल्याचं अधोरेखित झालं. या विवाह सोहळ्याला खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित होते. मात्र संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीकडे दुर्लक्ष करत विलास शिंदे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता विवाह सोहळ्यानंतर देखील विलास शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन विवाह सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. या आभार प्रसंगी विलास शिंदे हे आणखीनच एकनाथ शिंदे यांच्या चरणी लीन होतील अशा बातम्या प्रसारित झाल्या होत्या. यानंतर आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी एकनिष्ठ असल्याचं विलास शिंदे यांनी खासदार संजय राऊत यांना भेटीदरम्यान सांगितलं. या भेटीत विलास शिंदे यांनी आपली नाराजी बोलून दाखवली. मात्र विलास शिंदे यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं हे शिंदे सेनेच्या प्रवेशानं अधोरेखित झालं आहे. विलास शिंदे यांना शिंदे सेनेत प्रवेशच करायचा होता, मात्र नाचता येईना अंगण वाकडे असा टोला लावत जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी विलास शिंदे यांना संजय राऊत यांचे पद पाहिजे होते की काय असा सवाल उपस्थित केला.
मला असं वाटतं त्यांचं कोणी कोणत्या स्थानिक पातळीच्या नेत्याने नुकसान केलेलं नाही. बाराला त्यांना सभापती केलं, बाराला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चार तिकीट दिली, त्याच्यानंतर गटनेता केला, पुरस्कृत उमेदवारी दिली, महानगर प्रमुख केलं, नेहमी मान सन्मान दिला. चार महिन्यापासून आमचे सर्व लोक त्यांना सांगायचे की अहो आदरणीय अण्णा इथं तुम्ही थांबा, परंतु त्यांना जायचं होतं. नाचता येईना अंगण वाकडं, कोणावर विरोध करू नका अण्णा, दिल्या घरी सुखेरा. आता त्यांना फक्त संजयजी राऊत साहेब यांचे नेते करा आणि त्यांना उत्तर महाराष्ट्राचा संपर्क प्रमुख करा, एवढंच बाकी राहिलं होतं.
तर उपनेते सुनील बागुल यांनीही विलास शिंदे यांना तळागाळातला शिवसैनिक निवडणुकीतून उत्तर देईल असा इशारा दिलाय.
आता त्यांनी आज प्रवेश केलेला आहे तर त्यांना वैयक्तिक माहिती त्यांनी का प्रवेश केलेला आहे आणि याच्या त्याच्यावर आरोप करण्यात काय अर्थ नाही आणि त्यांनी केले पण नाही पाहिजे. ज्याला पण जायचं आहे त्यांनी सुखाने गेलं पाहिजे, आरोप बिरोप केले नाही पाहिजे. नाही, आता शिव आता शिवसैनिक एकदम हुशार झालेला आहे. आता तो काही उत्तर द्यायच्या भानगडीत पडत नाही, तो निवडणुकीच्या माध्यमातून उत्तर देणार आहे. त्याच्यामुळे आता हे फालतू लोकांना उत्तर देत नाही आता.
एकूणच विलास शिंदे यांची राजकीय कारकीर्द तीस वर्षापासून शिवसेनेतील असली तरीही आगामी काळात नाशिक महानगरपालिकेत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची सत्ता येत नाही असा समज विलास शिंदे यांना झाला. म्हणूनच विधानसभा निवडणुकीत महापौरपदाचा मिळालेला शब्द खोटा ठरतो की काय अशी शंका कदाचित विलास शिंदे यांना असावी अशी चर्चा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सुरू आहे.
सत्तेचा आत्मविश्वास गमावलेल्या विलास शिंदे यांना शिंदे सेनेत फार मोठे पद मिळणार नाही असं ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी बोलून दाखवलंय. मागील पंचवार्षिक काळात विरोधी पक्षनेता असलेले आणि नाशिकच्या शिंदे सेनेचे दादा शिंदे सेनेत प्रवेश केलेले विलास शिंदे यांच्यातील काही वर्षापूर्वीचा राजकीय दुरावा नाशिककरांना नवीन नाही. अजय बोरस्ते यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर राजकीय टीका करणाऱ्या विलास शिंदे यांनीच अजय बोरस्तेंचा हात हातात घेत एकनाथ शिंदेंची वाट धरली आहे. दरम्यान विलास शिंदे हे महानगर प्रमुख असल्यानं कोर कमिटीतील वरिष्ठ नेत्यांचा विलास शिंदे यांच्या प्रमोशनला विरोध का होता? स्थानिक पातळीवरून होणारा विरोध विलास शिंदे यांना यापूर्वीच जाणवत नव्हता का? सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झाली तेव्हा आपलीसुद्धा हकालपट्टी होऊ शकते या भीतीने विलास शिंदे यांनी एकनाथ शिंदेंची तर वाट धरली नाही ना? कुजबूज अशी कुजबूज ठाकरे पक्षातील शिवसैनिकांमध्ये सुरू आहे. Disha news bureau, Nashik.